नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. बागलाण तालुक्यातल्या अंबासन फाट्याजवळ पिकअप उलटून 12 मजूर जखमी झाल्याची माहिती समोर आली. बागलाण तालुक्यातल्या अंबासन फाट्यावर काल सकाळी सुमारे 7 वाजेला एक मोठा अपघात घडलाय. जायखेड्याकडून नांदगावकडे मजूर घेऊन जाणारा पिकअप क्रमांक MH 15 CK 7233 हा त्या रस्त्यावरील चिखलामुळे उलटला आणि हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. मजुरांना एका शेतात कोबी भरायला घेऊन जाताना हा अपघात झाल्याची माहिती मिळते. या अपघातात जखमी झालेल्या मजुरांना तातडीने मालेगावच्या सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या झालेल्या अपघाताच्या आवाजावरून स्थानिक नागरिकांनी मदतीस धाव घेऊन जखमींना तातडीनं रुग्णालयाकडे हलविले. हा अपघात रस्त्यावरील अपूर्ण पुलाचं काम, चिखलमय झालेला रस्ता आणि ह्यामुळे वाहन चालकांना वाहने चालवताना निर्माण झालेला अडथळा असल्या अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. प्रखर न्यूजसाठी सतीश कापडणीस, नामपूर.